पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा संपन्न. नांदेड शहरातील चैतन्यनगर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची विधिवत पूजा करून या शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. यावेळी शेकडो समाज बांधवांची उपस्थिती होती.
हिंदू धर्म रक्षणी राष्ट्रमाता अहिल्याबाई देवी होळकर यांच्या तीनशे तीनशे त्रिशताब्दी दिननिमित्ताने आज जयंतीनिमित्ताने आज जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, चेतननगर ते भव्य स्मारकपर्यंत या समाजाने समाजाचे सर्व अध्यक्ष, सर्व बांधव, सर्वांना मी जय महाराज करतो. त्या आज सर्व जनतेस सांगू इच्छितो की आज नांदेडमध्ये भव्य दिव्य अहिल्यादेवी होळकर यांचा स्मारकचं काम चालू आहे. त्या निमित्ताने आज जे जयंती आहे त्या निमित्ताने बरेच काही कार्यक्रम, शिबिराचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. आज या चेतननगर ते स्मारकपर्यंत पा पाययात्रा, स्मारकपर्यंत पाययात्रा सर्व समाज बांधव जाणार आहे. त्या निमित्ताने सर्वांना मी सर्व जनतेस मी शुभेच्छा देतो.
अहिल्याबाई होळकर या जयंतीनिमित्त आज आपण डीजे मुक्त रॅली काढत आहे. रॅली निघाली आहे. त्यामध्ये आपण घोडे असतील, बँड असेल आणि जे काही हे असतील आपण जसं की हलकीवाले असतील, त्यांच्या आतापर्यंत सगळे शोभायात्रा निघाली आहे आणि याच्या पुढे आता यात्रा संपली असं मी सांगत आहे. कॅम्प आहे आणि अन्न वाटप आहे, याच्यामध्ये बरेचसे कार्यक्रम केलेले आहेत. नगर ते आपला जे झेंडा चौक व्ही I P road आहे तिथं आम्हाला स्मा स्मारकाला जागा दिलेली आहे, तिथपर्यंत आपण.